वरदायनी माता क्रिकेट असोसिएशनच्या मार्फत 29 आणि 30 तारखेला प्रीमियर लीगचं आयोजन. नामदार गोगावले, विकास शेठ गोगावले आणि युवा नेतृत्व चेतन औकीरकर यांच्या सहकार्यानं होणार प्रीमियर लीगचं आयोजन. प्रीमियर लीग आयोजनासाठी विभागातील खेळाडूंची ऑक्शन पद्धतीने सोडत. प्रीमियर लीगच्या ऑक्शन सोडतीला शिवसैनिकांची मायमाऊली माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई गोगावले यांची उपस्थिती. रायगड खोऱ्यातील आणि ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, तालुक्याचं नाव उज्ज्वल व्हावं यासाठीच पुढाकार: युवा नेतृत्व चेतन औकीरकर. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले पुढाकार घेत असल्यानं त्यांचं मनपूर्वक आभार. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी वाळण विभागात येत्या 29 आणि 30 तारखेला भव्य दिव्य अशा क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. वरदायनी माता क्रिकेट असोसिएशन वाळण विभागाच्या वतीनं हे सामने आयोजित करण्यात आले. यासाठी राज्याचे रोजगार हमी योजना, खारभूमी विकास आणि फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना युवा सेनेचे उभारते नेतृत्व चेतनदादा औकीरकर यांच्या सहकार्यानं भव्यदिव्य प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं. आज या प्रीमियर लीगसाठी वाळण विभागातील आठ संघांची ऑक्शन पद्धतीनं सोडत करण्यात आली. यावेळी या ऑक्शन सोहळ्यासाठी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री यांच्या सौभाग्यवती, महाडमधील शिवसैनिकांची मायमाऊली माजी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांनी प्रमुख उपस्थिती दाखवत कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. या प्रसंगी यावेळी विभागातील आठ संघाच्या संघ मालकांनी विभागातील खेळाडूंची लिलाव पद्धतीनं आपल्या संघात निवड करून घेतली. विभागातील आठ संघ या प्रीमियर लीगमध्ये खेळणार आहेत. प्रीमियर लीगचे सामने 2 दिवस रंगणार आहेत. या ऑक्शन सोहळा कार्यक्रमासाठी शिवसेना महाड तालुका संघटक संजय शेठ शिंदे, शिवसेना वादन विभाग प्रमुख भगवान पवार, शिवसेना युवा नेतृत्व चेतनदादा उकीरकर, शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश गोळे, वाळण विभाग संघटक गणेश मोरे, युवासेना संपर्क प्रमुख अमर जंगम, युवासेना विभाग प्रमुख सचिन मोरे, सचिन अनिल जाधव, संभाजी कालगुडे, अशोक शिंदे, जितेंद्र शेडगे, क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष तेजस पवार, प्रफुल्ल कालगुडे, प्रमोद पोटे, नागेश कोंडलकर, वैकुंजी लुस्टे, सागर शेलार, संभाजी शेडगे, राजेश सुतार, भरत साळुंके, अनिल पवार, प्रवीण जाधव, तुषार कालगुडे इत्यादी क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद तसेच संघमालक, कर्णधार उपस्थित होते. यावेळी युवा नेतृत्व चेतनदादा उकीरकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, आपल्या विभागाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचं नाव देशपातळीवर लौकिक करावं यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांगत लवकरच वाळण विभागात जिओचे 4 ते 5 टॉवर उभे केले जातील असं आश्वासन देखील दिलं. यासाठी रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्यामार्फत आपण या टॉवरसाठी पाठपुरावा करत असल्याचं सांगितलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज जर बघायला गेलं वरदायनी माता क्रिकेट असोसिएशन वाळण विभाग, खरं तर ह्या विभागामध्ये आपण जर पाहत असताना एक तरुण वर्ग जर म्हटला तर क्रिकेट इकडे चांगल्या पद्धतीने खेळला जातो, पण त्यांनी कुठेतरी प्लॅटफॉर्म चांगला मिळावा आणि तो लोकांपर्यंत चांगल्या चांगल्या ठिकाणी तो पोहोचावा. आज ते तालुका लेवलपर्यंत चांगले खेळत आहेत, तर आपण याच्यासाठी विचार केला आहे की पुढे जिल्ह्यात जाऊन त्यांचं नेतृत्व चांगलं व्हावं, पुढे त्यांनी महाराष्ट्रात खेळावं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी प्लॅटफॉर्म तयार करावा. ह्या सगळ्या गोष्टी तयार करत असताना तेजसजींशी आमची चर्चा झाली की या विभागामध्ये आपण चांगल्या पद्धतीने एक कार्यक्रम ठेवूया आणि त्या कार्यक्रमामध्ये चांगली चांगली पोरं घेऊ, सगळा विभाग घेऊ आणि विभागाला विश्वासामध्ये घेऊन एक चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी करून दाखवू. या सगळ्यांच्या मदतीने शिंदे साहेब असतील, या सगळ्या त्यांच्या कमिटींच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडेल एवढीच मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
खरं तर गेली 2 वर्ष आपण असोसिएशनचे स्थापन केल्यानंतर आज तिसऱ्या वर्षामध्ये आपण पोहोचलो असताना वरदायनी माता असोसिएशनच्या वतीने क्रिकेट प्रीमियर लीग पहिल्यांदा आपण या विभागामध्ये भरवत आहोत. खरं तर या विभागामधील त्या दृष्टीने आपण असोसिएशनमध्ये सगळ्या मुलांना खेळता यासाठी आपण ती स्थापन केली. तर ही स्पर्धा प्रथम महाराष्ट्राचे लाडके मंत्री, लोकप्रिय आमदार कार्यसम्राट भरतशेठ गोगावले साहेब, तसेच महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या विभागाचं युवा नेतृत्व चेतनदादा औकीरकर यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. स्पर्धेची तारीख आहे 29-30 तारखेला 2 दिवस या क्रिकेटच्या स्पर्धेचे सामने होणार आहेत. तर या उद्दिष्टाने आपण एक स्पर्धा आपण स्थापन करतोय की आपल्या विभागामध्ये पण बरेचसे प्लेयर खेळतात, क्रिकेट खेळतात, त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म भेटावा आणि त्या प्लॅटफॉर्ममधून त्यांचं एक करिअर घडावं किंवा चांगल्या पद्धतीने खेळावं, तालुका लेवलला खेळावं, राज्य लेवलला खेळावं, कुठेतरी पुढे जावं या उद्देशाने आपण या असोसिएशन स्थापन केली आणि आज तिसऱ्या वर्षामध्ये आपण क्रिकेट प्रीमियर लीग सामने भरवतोय. ऑक्शनचा सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. खरं तर या ऑक्शन सोहळ्यासाठी या वाळण विभागातील सर्व खेळाडू असतील, संघ मालक असतील, कॅप्टन असतील यांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच प्रमुख अतिथी म्हणून या सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या विभागाचे आमदार साहेबांच्या पत्नी या सुषमाताई गोगावले या ठिकाणी यांनी हजेरी लावून गेलेली आहे. तसेच या विभागाचे कोकण महाड तालुका संघटक, शिवसेना संघटक संजय काका शिंदे, तसेच या विभागाचे विभाग प्रमुख भगवानदादा पवार, तसेच या विभागाचे युवा सेना बिरवाडी जिल्हा परिषद गणाचे संपर्क प्रमुख अमरदादा जंगम असतील, तसेच प्रफुल्लदादा कालगुडे असतील, गोटे शेडगे असतील, अशोक काका असतील, अशोक काका शिंदे असतील, राजू गोळे साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा ऑक्शन सोहळा पार पडतोय. भव्य दिव्य ऑक्शन सोहळा आज पार पडतोय आणि खरोखरच आज या ठिकाणी ना भूतो ना भविष्य हा कार्यक्रम आज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम साजरा होतोय.